नवापूर पोलिसांचा धाक दाखवून रस्त्याचे बेकायदेशीर काम होत असल्याचा आरोप, स्थानिक संतप्त. नांदवण शिवारात गट नंबर सत्तर मधील जमीन विना मोबदला दोनशे मीटर हडप करून अतिरिक्त रस्त्याचे काम बेकायदेशीररित्या पोलिसांचा धाक दाखवून काम करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी सत्यशोधक शेतकरी सभेचे आर टी गावित यांनी केला आहे. सविस्तर वृत्त असे की एम I D C परिसराला जोडला जात असलेला रस्ता एम I D C आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडून नवापूर नगर परिषदेच्या हद्दीतील देवळफलीपासून ते दापूरपर्यंत शेतकऱ्यांना कोणतीही पूर्वकल्पना न देता बेकायदेशीररित्या चोवीस मीटर रुंदीकरणाचा प्रस्ताव मंजूर करून घेण्यात आल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे असून याबाबत सत्यशोधक शेतकरी सभेचे आर टी गावित यांनी सदर होत असलेले काम कसे बेकायदेशीर आहे याबाबत वेळोवेळी संबंधित विभाग आणि तहसीलदार यांच्याशी चर्चा करून योग्य ती कागदपत्र दाखवून परिस्थिती निदर्शनास आणून दिली होती. परंतु संबंधित विभाग, तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाची दिशाभूल करून त्यांचा धाक दाखवून हा रस्ता बेकायदेशीररित्या काम करत असल्याचं म्हटलं आहे. चोवीस मीटर अधिकची जागा अधिग्रहण न करता त्या जागेवर रस्त्याचे काम करत असतील तर आम्ही गप्प बसणार नाही आणि वेळीच प्रशासनाने दखल घेतली नाही तर संबंधित एम I D सीचे अधिकारी पाटील तसेच संबंधित अधिकाऱ्यांवर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होत नाही व आदिवासींना न्याय मिळत नाही तोपर्यंत स्थानिक शेतकऱ्यांसह सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीनं बेमुदत उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. I N D T V न्यूजसाठी निलेश गावित यांचा रिपोर्ट.
नॅशनल हायवेसाठी एक इंच इंचाची भरपाई दिली आणि इथे चोवीस मीटरचं तुम्ही फुकटचं घेताय. या ब- दादागिरीने चालणार. हे पाच पंच्याहत्तरचे हे पूर्ण काम झालेलं आहे आणि एक पत्र आहे तीन किलोमीटरचं. तुम्ही एक एकतीसचं म्हणता, ते एकतीसचं पत्र दाखवा सर, एकतीसचं पत्र दाखवा आम्हाला. आमच्याकडे तीन हे त्या सार्वजनिक बांधकाम विभागाने काढलेलं जे पत्र आहे ना ते तीन किलोमीटरचं आहे. कुठे आहे ते पत्र दाखवा ना. ए तीन एक
एकतीस पन्नास होतं पहिलं.
एकतीस पन्नास कुठे होता?
ऐकून घ्या, असं त्यांचं म्हणणं.
हां, नाही नाही हां हां चला.
ऐकून घ्या ना, ऐकायला काय पैसे द्यायचे तुम्हाला?
हां हां नाही नाही नाही, बोला.
नाही ना? पाचशे पाच, त्याच्यानंतर पाचशे पंच्याहत्तर, बरोबर आहे.
काय ते कागद लिहा. हां
एकतीस पन्नास संपल्यानंतर पुढं पाचशे पंच्याहत्तर, बरोबर आहे.
हां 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 ना.
ऐकून घ्या, एकतीस पन्नास, एक मिनिट.
काय ठेकेदार कुठे आहे? तो ठेकेदाराला बोला. काय काय झालं बोलणी काय झालं ते की जोपर्यंत शेत- अं, जे तुम्ही काम केलेलं ते मोजल्याशिवाय पुढे काम करणार नाही ठरलं होतं. कुठे ठेकेदार कुठे गेला? नाही नाही संपला नाही ना. कसं काय कशाला संपला?
म्हणजे हे बेकायदे बेकायदेशीर काम चालू आहे.
जे तुम्हाला जे जे तुम्हाला जे तुम्हाला भांडायचं ते कागदा कागदावर भांडा तुम्ही.
बेकायदेशीर, बेकायदेशीर आहे, बेकायदेशीर. तुम्ही कंपन्यांच्या कंपनीच्या भाड्यासाठी काम करतायत, कंपनीच्या भाड्यासाठी.
ठीक आहे, तुमची इच्छा आहे, तुम्ही म्हणताल तसं.
म्हणजे विना चोवीस मीटर तुम्ही अधिग्रहण करताय.
आम्ही रस्त्यावर काम करू राहिलो, रस्त्यावर काय संबंध आहे? रस्ता तर हे मान्य आहे ना, हा रस्ता आहे.
रस्ता मान्य आहे, पण कुणी अधिकार दिला?
कोणी पीडब्ल्यूडीने त्यांना हे केलंय, गव्हर्नमेंटच्या शासनाच्या.
कुणी अधिकार दिला रस्त्यावर काम करण्यासाठी? पाच तीन तीन विभागाने तीन किलोमीटरची परवानगी दिली, ते काम पूर्ण झालं. त्याच्यानंतर पाच पंच्याहत्तर मीटरची परवानगी दिली, ते काम सुद्धा पूर्ण झालेलं आहे. आणि हे जे काम चालू आहे, एक्स्ट्रा काम चालू आहे, ही समोर कंपनी आलेली आहे, त्या कंपनीच्या दबावाखाली हे तहसीलदार आणि पी एस आय साहेब आदिवासी दबाव दबाव टाकून हे रस्ता खोदतायत आणि चोवीस मीटरचं अधिग्रहण करतायत. या शेतकऱ्यांची दोन एकर जमीन विना मोबदला घेतायत. हे सत्यशोधक शेतकरी सभा सहन करणार नाही. आम्हाला लाठीचार्ज हवा, आम्हाला उचलत जेलमध्ये टाको, काय करो, पण आम्ही न्यायाच्या बाजूने, या आदिवासींच्या बाजूने उभे राहणार आहोत. जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत लढा हा चालूच राहील. हे बेकायदेशीर काम सुरू आहे, बेकायदेशीर जबरदस्तीने चालू आहे कंपनीच्या फायद्यासाठी. आदिवासींना मारण्याचं काम चालू आहे आणि त्याला जबाबदार आहे इथले तहसीलदार आणि इथले पी एस आय साहेब नवापूरचे. हे जबरदस्तीने ते काम सुरू केलं आहे आणि आदिवासीवर दबाव टाकतायत आणि आता आम्हाला अटक करण्यासाठी ते जात आहेत.